रमेश ऑप्टिशियन, गडहिंग्लज. रमेश सावंत औनाळकर यांचे गेली 35 वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण रमेश ऑप्टिशियन. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. Ramesh optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj.
नमस्कार, मुख्याध्यापक एम.आर. हाय स्कूल गडहिंग्लज. 29 जानेवारी 2023 रोजी आपल्या प्रशालेचा शताब्दी वर्ष महोत्सव सुरू झाला. 28 जानेवारी 2025 रोजी आपण ह्या शताब्दी महोत्सवाचा सांगता समारंभ आयोजित करत आहोत. तरी सर्व माजी विद्यार्थी, आजी विद्यार्थी, पालक, माजी शिक्षक, माजी मुख्याध्यापक व एम.आर. प्रेमी ह्यांनी उपस्थित राहावे ही एम.आर. परिवारामार्फत कळकळीची विनंती.
आणि राधाबाई प्रशालेचा शताब्दी महोत्सवाची सुरुवात झाली. त्या सुरुवातीनंतर तत्कालीन महाराष्ट्र शासनानं मुख्यमंत्री सुंदर माझी शाळा हा एक नवीन उपक्रम सुरू केला. या उपक्रमामध्ये माजी विद्यार्थी असोसिएशननं घेतलेला कार्यक्रम आणि आमच्या प्रशालेचे प्राचार्य संजय कुंभार सर यांच्या प्रयत्नामुळं गडहिंग्लज तालुक्यामध्ये एम.आर. हायस्कूलनं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळवलं. पुन्हा एकदा या प्रशालेला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू.
शताब्दी वर्षाचा समारोप कार्यक्रम आम्ही मंगळवार दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी घेतोय. सकाळपासून या कार्यक्रमाचं नियोजन आहे. सकाळी रॅली आहे, 11 वाजता माजी विद्यार्थ्यांचं मनोगत आहे आणि त्यानंतर 3:30 वाजता नाबार्डचे माजी अध्यक्ष, शिक्षणतज्ज्ञ, अर्थतज्ज्ञ यशवंतराव थोरात साहेब या ठिकाणी आपलं मतं व्यक्त करणार आहेत. एक चांगला स्पीकर त्या निमित्तानं एम.आर. हायस्कूलच्या ग्राउंडवर येणार आहेत. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करतोय की या मोठ्या व्यक्तिमत्वाला ऐकण्यासाठी सगळ्यांनी मंगळवारी दुपारी 3:30 वाजता गडहिंग्लजचे वैचारिक लेवलला काम करणारी जी सगळे व्यक्ती आहेत त्या सगळ्यांनी इथं यावं असं मी आवाहन करतो.
मान्यवरांच्या हस्ते या 100 वर्षाच्या आपल्या या एम.आर. स्कूलच्या इतिहासाचं एक स्मरणिका तयार केलेली आहे, ती प्रकाशित करायची आहे. स्मृतिगंध हे त्याचं नाव आहे.
जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
सगळ्या MR प्रेमाने कार्यक्रमाला.